अगं बावळट बाई, पहिलं तुला सांगितलं, तुला माहिती एकतर खोटी भेटली. तुला एकतर त्या हळद दिसली, लग्न झालं असं वाटलं आणि त्याच्यानंतर पण दुसरा व्हिडिओ पाहिला, तो पण अर्धा उर्धाच, आणि वरून म्हणतीस का बायकोचे फोटो व्हिडिओ नाही, हे नाही, ते नाही. मी कुठं म्हटलं माझं दुसरं लग्न झालं? काय म्हणावं आता यांना, अडाणीपणा म्हणावा का बावळटपणा म्हणावा का उगं यांची विचार करण्याची क्षमताच गायब झाली का मेंदूच खराब झाला बहुतेक, का मेंदूत पाणी वगैरे झालंय, एवढं कसं कळना? त्या व्हिडिओमध्ये अरे बापरे, मी 1760 वेळेस तर म्हटलं नाही रे बाबा, नाही नाही नाही, लग्न फिग्न कायच व्हायला नाही. मग कुठनं बायकोला आणि कोण्या बायकोचा फोटो टाकू मी? लग्न झाल्याच्या नंतर फोटोच नव्हे तर व्हिडिओ देखील येईल. आणि माझ्या सर्व ताईदादांना पण सांगू इच्छितो, तुम्ही पण सर्वांनी बहुतेक अर्धावटच व्हिडिओ पाहिला आणि त्यावरूनच मला असं म्हणायला लागले की दुसऱ्या बायकोसोबतचे हळदीचे फोटो टाक, हळद लागली म्हणजे तुला हळद लागली म्हणजे लग्न झालंय आणि त्या हळदीचे फोटो टाक किंवा व्हिडिओ टाक किंवा दुसऱ्या वहिनींना आम्हाला दाखव दादा. माझ्या ताईनो दादांनो, लग्न अजून झालंच नाही, मग कुठनं दाखवणार आहे? अजून म्हैस पाण्यात आहे आणि बाहेर सौदा करताय तसं झालंय. अजून व्हायचं आहे, झालं नाही, व्हायचं आहे. ते माझं लग्न नव्हतं, शेजारी लग्न होतं, त्या लग्नाची हळद लागलेली होती मला इथं अशी मानेवरती आणि या हातांना वगैरे हात पिवळे दिसत होते त्यामुळं. आणि मेहंदी आता काढत नाहीत का, असं पण काढलेलं होतं असंच त्या लग्नात उगच असंच पुरींनी ते आमच्या काढलं बाबा हातावरती, ते असंच ते मेहंदी काय माझ्या लग्नाची तुम्ही त्याच टॉपिक धरलाय, दुसरं लग्न झालं, दुसरं लग्न झालं, बायको दाखव, फोटो टाकव, लग्न व्हायला नाही. आणि पूजाच्या माहितीसाठी सांगतोय मी, लग्न झालं नाही पण होणारच आहे माझं दुसरं. राहिला आज 19, उद्याचाच दिवस आडवा आहे फक्त मध्ये. मग परवा दिवशी तुम्हाला बोलवण्यात तर येईलच. मग काय निर्णय नेमका लागतोय तुमचा ते लागलच आणि मग मला जे करायचं ते मी करलच. आयला पंचायत मला एक गोळ कळना. मी कालच्या व्हिडिओत एवढं नरड फाडू फाडून म्हणत होतो की की लग्न झालेलं नाहीये, ते दुसऱ्याच्या लग्नाची हळद लागलेले अंगावरती इथं लागलेली ती हळद ती दुसऱ्याच्या लग्नातली. ते इथं असं डाग होते कपड्यावरती असे पिवळे सर इथं, त्यात मलाच म्हणायले तुझंच लग्न झालं आणि तुझंच लग्न झालं.
खूप साऱ्या ताईंची दादांची पण कमेंट आली, दादा आम्हाला नवीन वहिनी दाखव. आणि काही ना एका ताई आहे का दा दा आहे त्या माझ्या लक्षात नाही आहे, त्यांची कमेंट अशी होती, नवीन आलेल्या आपल्या वहिनींना दादा तुम्ही सांगा की लेकरांवरती प्रेम कर, त्यांच्यावरती माया कर, त्यांना नीट सांभाळ आणि तू पण त्यांच्याकडं लक्ष दे. ताईंनो, माझ्या दादांनो, मी माझ्या लेकरांकडं लक्ष तर जसं पहिल्यापासून देत आलोय तसंच लक्ष असणार. आणि मी एवढी गॅरंटी देतोय त्यांची जी काही ही आई आहे तिनं पण तेवढंच त्यांच्यावरती प्रेम करणार आणि ती तेवढंच सांभाळणार. मी जर चांगला राहिलो तर ती पण चांगली राहणारच आहे ना. तिला मी कोणत्या गोष्टीची कमतरता पडूच देणार नाही. तिला फक्त एकच सांगणार मी की माझ्या लेकरांना सांभाळ, हे असे लेकरं आहेत माझे, यांना सांभाळ, एवढंच म्हणणार. आर्यन, ते हळदीचा व्हिडिओ बघून मग त्यांना वाटलंय लग्न झालंय माझं. माझं लग्न झालंय का रे?
झालं नाही.
म्हणजे आत्ताचं दुसरं लग्न माझं रे.
झालं की. झालं नाही रे तीच.
बर नाही, पोरग म्हटलं की नाही झालं म्हणून. खरंच नाही व्हायला अजून लग्न. ज्या दिवशी लग्न होईल त्या दिवशी मी आनंदानं व्हिडिओ तुम्हाला सर्वांनाच दाखवेल आणि सर्वांनाच सांगेल की बाबा माझं दुसरं लग्न मी केलं. ते पण का करतोय? मजबुरीनं. माझं असं काय हाऊस नव्हती किंवा माझं काय त्या पोरीसोबत लपडं नव्हतं. हां, माझं असं बाहेर लपडं होतं बाबा, आणि त्यासाठी मी घरात भांडणं करून तिला हाकलून लावलं आणि दुसरं लग्न केलं असं पण नाही. बाबा तिनं रागात गेली, तिला समजवलं नाही किंवा तिला आणण्याचा प्रयत्न करत नाही आणि डायरेक्ट लग्न केलं असं पण नाही. सगळं प्रयत्न माझे चालूच आहेत. आणि या प्रयत्नानंतर देखील आता जो काही आम्ही 21 किंवा 22 तारखेला कोर्टात भेटू, ठाण्यात भेटू आणि तिथं आणखीन पण बोलूच, आणखीन पण माझा एक प्रयत्न असणारच. आणि मग ते झाल्याच्या नंतर मग लास्ट ऑप्शन माझ्याजवळ असणार तो म्हणजे दुसरा विवाह करणे. बास झालं अहो, लेकरांची सोय होत नाही. कालवा करू नको अरे, लेकरांची सोय होत नाही. मग लेकरांची सोय होत नाही म्हणून मला करावंच लागणार. घरात बाई माणूस असलं का तर डोकं चलतंय, नाही तर काय सुद्धा समजत नाही, काय काय करावं काहीच कळत नाही. तिनं फक्त घरातलं जरी केलं तरी बाहेरचंच माणूस बघतंय ना फक्त. आता मला घरचं बी बघायचं, बाहेरचं बी बघायचं, डोकं आउट होऊन जाते. लेकरांचं कालवा असतोय मध्ये मध्ये, नुसता धिंगाणा घालत्यात, भांडणं लागतात त्यांचे, वैताग येऊन जातोय.
तिनं सांभाळत होती बरोबर. तिनं माझ्यापर्यंत यांचा ओरडा कधी येऊ देत नव्हती. आणि तिला मी ती लेकरं सांभाळायची म्हणून तिला मी कधी कुठं कामाला जा असं देखील कधी रुपयाच्या कामाला तिला पाठवलं नाही. कारण लेकरं सांभाळणं देखील खूप मोठं काम आहे. त्यांचं धुणं करणं काय घरात पण लय कामं असतात, सगळं समजू शकतोय मी. म्हणून तिला कधीसुद्धा मी कोणतं काम लावलं नाही, काहीच नाही. तरी पण तिनं एवढं मला त्रास दिलाय. एवढं सांभाळून, एवढं प्रेम करून, एवढं माया करून फक्त थोड्याशा भांडणं झाले त्या लोकांनी तिचं कानं भरले हो, बाकी काय नाही.
भांडणं झाले नव्हते.
बघा आर्यन देखील म्हणतोय की भांडणं एवढे झालेच नव्हते. तुम्ही विचार करा, काही लेकरांना मी शिकवत नाही. त्यानं आता पण काय म्हणलं बघा, काय म्हणतोय, तिच्या मम्मीकडं पळून गेली म्हणतोय. पडशील तू तिथून, ये इकडं. जेवला का?
जेवलो.
शाळा नाही का?
नाही.
का का नाही? शाळेत नाही, शाळा हाय.
नाही.
हाय रे आर्यन. चल मी येतो बरं सरांकडं. ए वायर आहे कट तिथं, करंट असतोय त्याला. चल बरं मी विचारतो की हाय का नाही शाळा, का खोटं बोलतोय हा, मला कळतंय की मग. आ हा हा नाही हूं हूं तुला म्हटलं ना पडल म्हणून, तिथं खाली पडशील म्हणून तुला बोललेलं कळायला लागलंय का नाही सांग. मग कळायलंय म्हटल्याच्या नंतर का तसं करायला? हा इकडं बघ समोर. मम्मीला आर्यन सांग रे माझं दुसरं लग्न झालंय का नाही?
नाही झालं.
हा, मग त्या लोक म्हणायलेत, इकडं बघ, इथं बघ, लोक काय म्हणायलेत की दुसरं लग्न केलंय म्हणून.
नाही झालं.
हळद कसली होती इथं लागलेली माझ्या? कोणाच्या लग्नाची हळद लागली होती मला इथं?
भाऊची.
बघितलं? अरे बाबांनो, मला एवढं कळलं ना, तिला त्याच लोकांना निमंत्रण पण दिलंय लग्नाला ये म्हणून, तरी पण तिच्या डोक्यात कसं आलं असं? बरं जाऊ द्या, काय का होईना, बघू आता काय होतंय ते. परवाच्या दिवशी सगळं क्लिअर होऊन जाईल.